नमस्कार, माझे गाणं आहे सावधान व्हा सावधान व्हा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया सावधान व्हा सावधान व्हा एक गाणं. सावधान व्हा सावधान व्हा सावधान व्हा सावधान व्हा, येतोय पावसाळा, अरे गड्यांनो सावधान व्हा, कडकडती विजा, वारा करतोय गाजा वाजा, सतर्क व्हा सतर्क व्हा, अरे मानवांनो सतर्क व्हा, सतर्क व्हा सतर्क व्हा, अरे मानवांनो सतर्क व्हा, सावधान व्हा सावधान व्हा, सावधान व्हा सावधान व्हा, येतोय पावसाळा, अरे गड्यांनो सावधान व्हा, सावधान व्हा सावधान व्हा, सावधान व्हा सावधान व्हा, उरली सुरली कामे करून घ्या, सर्व काही नीटनेटके करून घ्या, उरली सुरली कामे करून घ्या, सर्व काही नीटनेटके करून घ्या, उठा उठा सावध व्हा, धरतीपुत्रांनो सावध व्हा, उठा उठा सावध व्हा, धरतीपुत्रांनो सावध व्हा, सावधान व्हा सावधान व्हा, सावधान व्हा सावधान व्हा, येतोय पावसाळा, अरे गड्यांनो सावधान व्हा, सावधान व्हा सावधान व्हा, सावधान व्हा सावधान व्हा, घरे वगैरे नीट करा, अर्धवट कामे पूर्ण करा, घरे वगैरे नीट करा, अर्धवट कामे पूर्ण करा, सरकारी असो या खाजगी, सर्व ठिकाणी दुरुस्त करा, जागृत व्हा जागृत व्हा शेतकऱ्यांनो, सरकारी लोकांनो, जागृत व्हा जागृत व्हा जागृत व्हा शेतकऱ्यांनो, सरकारी लोकांनो, जागृत व्हा, सावधान व्हा सावधान व्हा, सावधान व्हा सावधान व्हा, येतोय पावसाळा, अरे गड्यांनो सावधान व्हा, सावधान व्हा सावधान व्हा, सावधान व्हा सावधान व्हा. संकट सांगून येत नाही, वेळ बोलून येत नाही, केव्हा काय होईल सांगता येत नाही, संकट सांगून येत नाही, वेळ बोलून येत नाही, केव्हा काय होईल सांगता येत नाही, नका झोपेत राहू, नका निष्काळजीपणा करू, सचेत व्हा सचेत व्हा, अरे माणसांनो सचेत व्हा, सचेत व्हा सचेत व्हा, अरे माणसांनो सचेत व्हा, सावधान व्हा सावधान व्हा, सावधान व्हा सावधान व्हा, येतोय पावसाळा, अरे गड्यांनो सावधान व्हा, सावधान व्हा सावधान व्हा, सावधान व्हा सावधान व्हा, एकता ठेवा, एकजूट ठेवा, एकमेकांना मदत करा, एकता ठेवा, एकजूट ठेवा, एकमेकांना मदत करा, भारतीय आपण, भारत देशाचे नागरिक आपण, विचार करा, चांगला विचार करा, विचार करा, चांगला विचार करा, तत्पर व्हा तत्पर व्हा भारतीयांनो, तत्पर व्हा तत्पर व्हा तत्पर व्हा भारतीयांनो, तत्पर व्हा, सावधान व्हा सावधान व्हा, सावधान व्हा सावधान व्हा, येतोय पावसाळा, अरे गड्यांनो सावधान व्हा, कडकडती विजा, वारा करतोय गाजा वाजा, सतर्क व्हा सतर्क व्हा, अरे मानवानो सतर्क व्हा, सतर्क व्हा, सतर्क व्हा, अरे मानवांनो सतर्क व्हा, सावधान व्हा, सावधान व्हा, सावधान व्हा, सावधान व्हा, येतोय पावसाळा, अरे गड्यांनो सावधान व्हा, सावधान व्हा, सावधान व्हा, सावधान व्हा, सावधान व्हा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.